आता रे समीर सारखे धरा, सहा सहा तोंड फिरे सर. हो दादा, तोंड फिरे जरा. आणा इकडे. कोणता लेटेस्ट पास करा, कोणता बी द्यायला तयार आहे. याचा दात या लिया गोरा चांगला आहे. देखा दात. फक्त बहुली ना टाइमचे आडे आहे ना, दसरानी ऑफर चालू आहे. 4-6 आहे. 61,000 द्या वरून. 55,000 द्या दादा. त्यांची जोडी देऊन त्यांनी 20-22 केले, आपण 55,000 सांगितले.
बदलाय का?
या आबा, तुमचं नाव काय? पूर्ण नाव सांगा ना.
रामकृष्ण पाटील.
पूर्ण नाव सांगा.
बरोबर. कुठले तुम्ही?
कुठले तुम्ही?
देवगावचे.
हे बोटेकचे घेणार आहे, ते देवगावचे, त्यांना दुसरी जोडी घ्यायची.
बरोबर. हो,
या जोडीचा व्यवहार आहे, लगेच दुसरी जोडीचा व्यवहार होणार आहे.
बरोबर.
बरं बोला.
बोला. देवगावाला.
51,000.
नाही होणार दादा आता. नाही रे, 75 ला बी होत नाही आता ते.
ए फक्त काही गडबड करू नका, शांतता पाळा. फक्त 5 मिनिटात आलो मी. मी जे बोलणार तेच होणार. 5 मिनिटं थांबा फक्त, बस. हा चला बोला बरं दादा.
5 मिनिटं वेळ द्या.
दादा बहुनी ना टाइम शे सकाळी 1.73 ले दिन ती त्या नाही म्हणे पडणार, आता 75 दे राहणार. मग आमलं कामा सरास बहुनी ना टाइम बोला, व्यवस्थित देणार शे. हा 51,000. बर कितला देतो दाबा? 45. गेले पुढे गेले जोडी मागू दे, कमी मागणारा घेतो. का बहुनी ना टाइम से 5,000 कमी येऊ द्या. हा सोडा आबा. दादा चालू आहे व्यवहार आणि घेणार आहे ते, आणि आपण बी देणार आहे.
हा हा, 100% बरोबर.
बरं 45,
21,000.
बरं 42, बरं 40. बरं कितला देतो साबा शेवटनं? नाही शेवटनं तर बोला, मला समजत द्या. दिल्या दिल्या हो.
नाही हो, आमना पहिले आता.
बरं बोला, बरं मला समजत द्या थोडस.
या एक शब्द बोला.
बोला काहीतरी बोला ना हो.
अरे
हा बदलावर आहे.
बरं 35
21,000 बरोबर आहे.
थोडंफार जास्त बोला ना हो.
नाही ना.
अरे तुम्ही थांबा हो, तुम्ही काय आणल्या तर राहिले अजून.
अरे बवणी ना टाइम आहे, तोडाना नाही तुम्हाला 7-12 कमी नाव ना करीन राहनो.
उद्या ना. उद्या ना.
मी काय म्हण राहनो, तुम्ही अपेक्षा काय फायनल नाही, एक शब्द बोला.
नाही, तेवढं तेवढी अपक्ष होते तेवढा सांगा.
आणि मी आहे ना वापस धाडत नाही. दावा आबा तुम्हाला बैल व्हिडिओ नाही का?
नाही, व्हिडिओ नाही का?
गाडा चालू होता ना गाडा.
दावा ना.
शाळा चालू आहे त्या झोपेले.
नवाज बाहेर.
हा, 21,000 सांग्या.
बरं कितला देतो दाबा फायनल? 8 लावू नका, एक शब्द नेमन बोला. मला मला 30 जाऊ द्या, तुम्हाला 21 जाऊ द्या, मधला शब्द बोला देणार आहे. दसऱ्याची ऑफर आहे, कोणत्याही गिरायकाला वापस नाही, कोणत्याही कितीही कमी मागू द्या आपण वापस पाठवत नाही.
बरोबर आहे. देऊन टाकायच्या.
हातवर हात ठेवा आणि दलाल आम्हाला नाही. एक शब्द भगवान बुद्धी द्या असं बोला देणार आहे.
तेवढा 21,000 बरोबर.
बोला.
आता या ना हो, त्यांचा हात द्या ना, का जेवण करायला येईल काढे.
या दादा इकडे या.
हा मग
हो बरोबर आहे ना.
21,000.
त्याला बांध
हा ना ना हा ऐकी ना सर्वातली माहिती आहे ना.
येते का दादा? बोला शिवाय कोणतं होत बस का?
बरं दादा, दादा तुम्ही काय सांगा?
आता या तुम्ही असं, मी तेच 30 सांगा.
नाही हो, एवढा लांबून नका सांगू.
नाही ना, मारत नाही ना बैल, मारत नाही
नाही नाही, एवढा लांबून सांगू नका.
अरे मीच आहे
ना.
नाही हो, गरीब आहे दादा, टेन्शन लिहा काम नाही दादा.
ना हो, मी आहे ना
नाही नाही नाही, एकदम गरीब आहे, एकदम गरीब आहे बरं का दादा,
दादा. या तुमना आत्मा लिहा, तुमना आत्मा, तुमना आत्मा लिहा.
हात मारले वाले आठ काय नाही हो.
एकदम गरीब आहे. आडे मारतो.
तुम्ही शिदारच्या दुसरा काही नाही म्हणा असं आहे. बहुनी टाइम त्यांनी नोट लिहिली ना, हा शब्द आहे.
नाही बरोबर आहे.
अन्वर शेटनी नोट घेतल्यावर वापस नाही तर नाहीला औषध देणार.
नाही नाही
म्हणजे शेतकरी हा माझा मित्र आहे आणि शेतकरीला वापस नाही. बोला एक शब्द आहे पप्पू दादा, जाऊ द्या जाऊ द्या, वापस नाही.
काका,
या हो 7-12
अहो 21 तर सर्वजण ऐकी राहता दादा.
नाही, एक शब्द बोला.
नाही ऐके ना, म्हणजे आपलं आपल्या जागेचं जमतच नाही आमले.
दादा नका मागे सारखं तुम्ही.
आमले आज जागेचं जमतच नाही.
बरं दादा, ना आता
नाही नाही
साईडला देसन चालायला देसा फिरेल.
नाही आठच बोलत मी मोकळा दादा.
नाही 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 नाही
अहो पटना झाल्या दादा, पटना झाल्या दादा. अहो 23,000 यावर करा.
नाही नाही
25 म्हणतील तुम्ही मला माहिती
नाही नाही नाही, 25 नाही म्हणतो आम्ही, भाडे आमले.
असं
हो 23 ना यावर करा.
नाही.
25
नाही 23,000. अरे तुम्ही ऐका ना भाऊ.
हा.
अरे नाही हो,
ते ना वर नाही बरं जा दिना 21
हा.
चला तुम्ही जाऊ द्या, मोकळा मन खाली द्या, चला जाऊ द्या.
ते 21.
या इकडे जरा
जाऊ द्या, तोटा हो का नफा हो, तोटा येऊ द्या नाही नफा येऊ द्या.
नफा येऊ द्या.
शेतकरी खुश झाला.
या, चला या, नाव सांगा, चला
नाव सांगा
या, उभा राहा.
जाऊ द्या, बवणी करा नाही मग काय.
दादा.
हो,
त्यांनी जसे आले तसे 20 आणि 21 केले, त्याच्यावर वाढत नव्हते.
बरोबर.
आणि मला बी आज एक बी गिऱ्हाईक वापस मी बोललेलो आहे शब्द वर किरीत बी 5,000 तोटा येऊ द्या तरी गिऱ्हाईकाला वापस नाही पाठवणार.
वाढत नव्हतं. बरोबर. देणार आहेत नाही, अजिबात नाही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
त्यांचे हा त्यांचे बैल घेतले आणि फक्त 21,000 घेतलेले.
वर्ग घेतलेले आहेत आपण.
हा दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना?
हो मान्य, सुखी राहा.
दिल्या घरी सुखी राहा. हा.
चला बांधा.